आजचा व्हिडिओ खूप स्पेशल असणार आहे मैत्रिणींनो. हे बघा, तुम्ही बघतच आहे. हे बघा, तिरंगा लाडू आपण तयार करणार आहोत इंडिपेंडन्स डे स्पेशल साठी. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया.
तर स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण तिरंगा लाडू इथे तयार करणार आहोत झटपट आणि खूप सोप्या पद्धतीने. तर एका पॅनमध्ये मी घेतलेलं आहे थोडं तूप. त्यानंतर मी इथे घेत आहे अर्धा वाटी किसलेलं गाजर. हे किसलेलं गाजर आहे ना तुपामध्ये छान परतून घ्यायचं, साधारणतः 1 ते 2 मिनिटं मंद आचेवर. हे बघा, हे गाजर जे आहे ना किसलेलं थोडं नरम झालं की मग गॅस बंद करायचा. आता मी इथे घेतलेलं आहे अर्धा वाटीपेक्षाही कमी पिस्ता. आता या पिस्ताचा आपल्याला पावडर तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आता हे पावडर आपण काढून ठेवायचं. आता एका पॅनमध्ये आपण टाकायचं, मी अर्धा कप इथे दूध घेतलेलं आहे आणि त्या अर्धा कपपेक्षाही अर्धा कप जे आहे दूध ना मी पॅनमध्ये टाकलेलं आहे. अर्धा कप दूध थोडं वाचवून ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर मी इथे 1 कप पूर्ण रेसिपीला आपल्याला 1 कटोरी मिल्क पावडर लागणार आहे. तर त्या अर्धा वाटीतून मी अर्धा वाटी मिल्क पावडर यामध्ये टाकलेला आहे. आता दूध आणि मिल्क पावडर छान असं मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं टाकण्याचं कारण हे आहे की मिल्क पावडरच्या गुठड्या झाल्या नाही पाहिजे, म्हणून मी थोडं मिल्क पावडर आणि थोडं दूध असं थोडं थोडं याच्याने टाकत आहे. तर हे बघा, आणखी थोडं मिल्क पावडर टाकायचं आणि थोडं दूध टाकायचं आणि पुन्हा मिक्स करायचं. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे. तर पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं. हे जे मिश्रण आहे ना ते आपल्याला कंटिन्युअसली फिरवत राहायचं आहे, कारण मग याच्या पटकन गुठड्या होतात. तर हे बघा, हे छान असं घट्ट झालेलं आहे. त्यानंतर मी इथे टाकत आहे थोडं तूप. तूप टाकून छान असं परतून घ्यायचं. ऑलमोस्ट आपलं मिश्रण जे आहे ना रेडी झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून देऊया. तूप टाकण्याचं कारण हे आहे की मग हे जे आहे ना मिश्रण तळाला पूर्ण चिटकत नाही. त्यानंतर मी चिमूटभर वेलची पूड टाकलेली आहे. वेलची पूडनी जे आहे ना टेस्ट खूप छान येते. हवं तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आता आपलं हे मिश्रण जे आहे ना रेडी झालेलं आहे. मी थोडा वेळ थंड करण्याकरता ठेवलं होतं. हे बघा, आपलं तीनही जे आहे ना मिश्रण तयार झालेलं आहे. तर आपण काय करायचं, हे जे पिस्ता पावडर आहे ना ते 1 ते 2 चम्मच एका प्लेटमध्ये घ्यायचं. त्यानंतर हे जे गाजर आहे ना आपण परतून घेतलं होतं किसलेलं गाजर, ते सुद्धा एका प्लेटमध्ये घ्यायचं. सर्व 2-2 चम्मच घ्यायचं. त्यानंतर आपण जे हे मिल्क पावडर दुधाचं मिश्रण तयार केलं होतं ते गाजरच्या किसमध्ये टाकायचं आणि पिस्ता पावडरमध्ये टाकायचं थोडं.
आणि आता हे मिक्स करून घ्यायचं. म्हणजे आपल्याला इथे ऑरेंज कलरचा मिश्रण तयार करायचं आहे आणि एक करायचं आहे ग्रीन कलरचं आणि एक व्हाईट कलरचं तर आपलं ऑलरेडी तयारच आहे. तर मी गाजरच्या किसमध्ये हे छान असं मिक्स करून घेत आहे. हे बघा, हे छान असं मिक्स झालेलं आहे. आपण हे साईडला ठेवूया. आता आपण हे जे पिस्ता पावडरमध्ये मिक्स केलं होतं मिश्रण ते सुद्धा यामध्ये छान असं हातानेच मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा, हे सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. तर आपलं तीनही लाडूचे मिश्रण जे आहे ना तयार झालेले आहेत. आता आपण सर्वात आधी पिस्ताचा जे मिश्रण तयार केलं होतं त्याचा लाडू तयार करूया. लाडूचे आकार तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान किंवा मोठे ठेवू शकता. तर आहे की नाही अगदी सोपी पद्धत, झटपट. तर स्वातंत्र्य दिनानिमित्त हे बघा छान असे लाडू तयार केलेले आहेत. I hope की तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल फ्रेंड्स. आणि आवडली ना ही रेसिपी आणि हे तिरंगा लाडू तर तुम्ही नक्की लाईक करा. तर हे बघा, पिस्ताचे लाडू मी अशा प्रकारे तयार करून घेतलेले आहेत, म्हणजेच आपले ग्रीन कलरचे लाडू. आता आपण तयार करूया पांढऱ्या कलरचे लाडू. हे जे मिश्रण आहे ना तुम्हाला थोडं ओलसर वाटेल ना तर तुम्ही थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवा, अगदी छान सेट होईल आणि लाडूसुद्धा अगदी छान होईल. तर हे बघा, आपला पांढऱ्या कलरचा लाडूसुद्धा इथे तयार झालेला आहे. तर आता आपण तिसरा कलर म्हणजेच आपला केसरी कलर, ऑरेंज कलर याचे सुद्धा लाडू छान तयार करून घेऊया. हे जे गाजराचं मिश्रण आहे ना तुम्हाला थोडं ओलसर वाटेल, जर ओलसर वाटत असेल ना तर फ्रीजमध्ये ठेवायचं किंवा यामध्ये थोडंसं एक छोटा चमच मिल्क पावडर ॲड करायचं. मिश्रण खूप छान सेट होईल आणि लाडूसुद्धा छान व्यवस्थित वळले जातील. हे बघा, लाडू आपले तयार झालेले आहेत. तर हे बघा, आपले संपूर्ण लाडू इथे तयार झालेले आहेत. हे बघा किती छान दिसायला दिसत आहेत. आता आपण याची प्लेटिंग सुद्धा खूप छान असं डेकोरेटिव्ह पद्धतीने करणार आहोत. तर आता व्हिडिओ बंद करू नका, शेवटपर्यंत बघा. तर हे बघा, व्हाईट कलरचे लाडू आणि त्यानंतर आहेत आपले ग्रीन कलरचे लाडू. दिसायलाही किती छान दिसत आहेत आणि तेवढेच पौष्टिक सुद्धा आहेत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरगुती साहित्यापासून हे लाडू तयार केलेले आहेत. हे बघा, हा माझ्याकडे छोटासा एक तिरंगा झेंडा आहे, मी यामध्ये अशा प्रकारे स्टफ करत आहे. तर हे बघा, लाडू आपले तयार झालेले आहेत. इंडिपेंडन्स डे स्पेशल लाडू तयार आहेत. I hope तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. प्लीज जाता जाता एक लाईक करा, हाईप करा आणि शेअरसुद्धा करा ही रेसिपी.
आणि अशा छान युनिक रेसिपी बघण्याकरिता marathikitchenwithmanisha या चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हो, व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुढील रेसिपीसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे, बघायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, take care, have a nice day.
बघा, तिरंगा लाडू तयार झालेले आहेत. I hope की तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल आणि ही रेसिपी आणि व्हिडिओ पूर्ण फुल वॉच केल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट रेसिपी सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे, बघायला अजिबात विसरू नका. Bye bye, take care. आणि हो, जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि हाईपचं बटन सुद्धा दाबा. Bye bye, take care. नेहमी हसत राहा.